मला आणि भाजपच्या नेत्यांना अटक करण्यासाठी अनेक प्रयत्न झाले, परंतु सर्व षडयंत्राचा पर्दाफाश केला, Davendra Fadnavis यांचं वक्तव्य. मला आणि भाजपच्या नेत्यांना अटक करण्यासंदर्भात जे काही वक्तव्य केलं ते सत्य आहे. हा सगळा प्रयत्न झाला, त्यांनी तर एकच घटना सांगितली, अशा चार घटना आहेत ज्यामध्ये खोट्या केसेस करून मला कशी अटक करता येईल याचं षडयंत्र झालं, परंतु हे सगळं षडयंत्र त्यावेळी आम्ही त्याचा पर्दाफाश करू शकलो, त्याचे पुरावे आम्ही सीबीआयकडे दिले आहेत आणि आजही अनेक व्हिडिओ व पुरावे आहेत. महाविकास आघाडी सरकारच्या काळात मी, गिरीश महाजन, प्रवीण दरेकर आमच्या नेत्यांच्या अक्षरशः जेलमध्ये टाकण्याची सुपारी काही अधिकाऱ्यांना देण्यात आली होती, परंतु ते करू शकले नाहीत, कारण अनेक चांगले अधिकारी होते ज्यांनी त्या त्यावेळी त्या त्या स्तरावर अशा खोट्या केसेस करायला नकार दिला. नागपूरला पत्रकाराशी बोलताना Davendra Fadnavis यांनी प्रतिक्रिया दिली.
त्यांनी आरोप केलेले आहे अनिल देशमुखांवर, अत्यंत गंभीर आरोप आहे, काय सांगाल?
मी एवढंच सांगेन की त्यांनी मला अटक करण्याच्या संदर्भात आणि भाजपच्या नेत्यांना अटक करण्याच्या संदर्भात जे काही वक्तव्य केलेलं आहे ते पूर्णपणे सत्य आहे. याचा सगळा प्रयत्न झाला, त्यांनी तर एकच इन्सिडन्स सांगितला, असे चार इन्सिडन्सेस आहेत की ज्याच्यामध्ये खोट्या केसेस करून मला कशी अटक करता येईल याचं षडयंत्र झालं, परंतु हे सगळे षडयंत्र त्यावेळी आम्ही त्याचा पर्दाफाश करू शकलो आणि <clears throat> त्याचे व्हिडिओ एव्हिडन्सेस देखील आम्ही सी बी आयला दिले. आजही आमच्याजवळ अनेक व्हिडिओ एव्हिडन्सेस त्याचे आहेत. एक गोष्ट निश्चितपणे सांगतो की महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये मी असेन, गिरीश महाजन असेल, प्रवीण दरेकर असेल, अनेक आमचे नेते आहेत की ज्या नेत्यांना अक्षरशः जेलमध्ये टाकण्याची सुपारी ही काही अधिकाऱ्यांना दिली होती, काही अधिकाऱ्यांनी घेतली होती, परंतु ते ते करू शकले नाहीत, कारण अनेक चांगले अधिकारी होते की ज्यांनी त्या त्यावेळी त्या त्या स्तरावर अशा प्रकारच्या खोट्या केसेस करायला नकार दिला.